लिंग मराठी व्याकरण. लिंग नामाच्या रूपावरून एखादी वस्तू वास्तविक अगर काल्पनिक, पुरुष जातीची आहे की स्त्री जातीची आहे की दोन्हीपैकी कोणत्याच जातीची नाही, असे ज्यावरून कळते त्याला त्या शब्दाचे लिंग असे म्हणतात. सरळ साध्या सोप्या भाषेत सांगायचं तर एखाद्या वस्तूला आपण नाव दिलेलं असतं आणि त्या नावावरून ती वस्तू किंवा ते नाव पुरुष जातीचं आहे की स्त्री जातीचं आहे की दोन्हीपैकी कोणत्याही जातीचं नाही असे ज्यावरून कळते त्याला त्या शब्दाचे लिंग असे म्हणतात. लिंगाचे प्रमुख तीन प्रकार पडतात. मराठी भाषेमध्ये लिंगाचे प्रमुख तीन प्रकार: एक पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग. पुल्लिंग पुरुष किंवा नर जातीचा बोध करून देणाऱ्या शब्दाला पुल्लिंग असे म्हणतात. पुरुष किंवा नर जातीचा बोध करून देणाऱ्या शब्दाला पुल्लिंग असे म्हणतात. उदाहरणार्थ बाबा, प्राध्यापक, घोडा, राक्षस, गायक या शब्दांमध्ये आपल्याला पुरुष जाती किंवा नर जाती यांचा बोध होतो, म्हणून या शब्दांना पुल्लिंग असे म्हणतात. दोन स्त्रीलिंग. स्त्री किंवा मादी जातीचा बोध करून देणाऱ्या शब्दाला स्त्रीलिंग शब्द असे म्हणतात. उदाहरणार्थ संशोधिका, चिमणी, बहीण, आजी, ताई या शब्दांमध्ये आपल्याला स्त्री किंवा मादी जातीचा बोध होत आहे, म्हणून त्या शब्दांना आपण स्त्रीलिंग असे म्हणतो. नपुसकलिंग. ज्या शब्दांवरून पुरुष किंवा स्त्री यापैकी कोणत्याही जातीचा बोध होत नाही अशा शब्दांना नपुसकलिंग शब्द असे म्हणतात. उदाहरणार्थ पुस्तक, झाड, टेबल.
पुल्लिंग स्त्रीलिंग शब्द ओळखण्याची एक साधी ट्रिक आहे, ती म्हणजे तो, ती, ते हे तिन्ही शब्दांचा वापर करून आपण स्त्रीलिंग पुल्लिंग शब्द ओळखू शकतो. तो बाबा, ती बहीण किंवा ते झाड. तो ज्या शब्दाला उच्चार करताना शब्द वापरतो तो पुल्लिंग ठरतो. ती जो शब्द ज्या शब्दाला आपण वापरतो तो स्त्रीलिंग, तर ते शब्द वापरल्यावर आपण ते नपुसकलिंग आहेत हे ओळखू शकतो. त्यामुळं लिंग ओळखताना तो, ती, ते या तिन्ही शब्दांचा खूप अधिक महत्त्व आहे आणि त्यांच्या उपयोगाने आपण लिंग सहजपणे ओळखू शकतो. तोसाठी पुल्लिंगसाठी तो, स्त्रीलिंगसाठी ती, नपुसकलिंगसाठी ते हे शब्द वापरून लिंग आपणास ओळखता येते. थोडक्यात हिंदीत सांगायचं झालं तर लिंग के तीन भेद है, पुल्लिंग, स्त्रीलिंग और नपुंसकलिंग. पुल्लिंग यानी पुरुष जाति का बोध होता है, स्त्रीलिंग यानी स्त्री जाति का बोध होता है और नपुंसकलिंग यानी पुरुष और स्त्री इन दोनों जातियों का बोध नहीं होता है, इसे नपुंसकलिंग कहते हैं. तो इस तरह लिंग के तीन प्रमुख मराठी में प्रकार है, पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुंसकलिंग. इसके बाद हम लिंग बदलो ये देखते हैं मराठी में. लिंग बदला. संशोधक, संशोधिका, प्राध्यापक, प्राध्यापिका, राक्षस, राक्षसीन, देव, देवी, गायक, गायिका, मित्र, मैत्रीण, मुलगा, मुलगी, आई, बाबा, भाऊ, बहीण, राजा, राणी, महाराज, महाराणी, वाघ, वाघीण, आजोबा, आजी, मामा, मामी, काका, काकी, दिग्दर्शक, दिग्दर्शिका, तो, ती, बैल, गाय, कवी, कवयित्री, शिक्षक, शिक्षिका.